नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास हे मटर मशरूम मसाला तयार करून दाखवणार आहे. चला तर आपण व्हिडिओ पाहायला घेऊया. हे बघा, आपल्याला मटर मशरूम करायचे. मी 200 ग्राम मटर घेतले आणि 200 ग्राम हे मशरूम घेतलेत बाजारातून. आम्हाला काय गावाला भेट, पण हे साफ कसे करायचे ते मी आता तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आहे ना वरचं आहे ना असं चामडं निघतं, हे ना असं काढून घ्यायचं असं. हे बघा, अगदी हाताने सुरीने असं निघतं, कारण ह्याला हे बघा माती लागलेली असते ना, तर अशा प्रकारे हे असं काढून घ्यायचं. हे बघा, हे बघा अलगद निघतं हे असं आहे. आणि मशरूम व्यवस्थित धुवून घ्यायचं. अशा प्रकारे हे असं साफ करून घ्यायचं. हे बघा, सर्व व्यवस्थित निघतं. हे बघा, आणि हे आहे ना इथलं दांड्याच्या इथलं ना असं आपण सुरीने साफ करून घ्यायचं. असं सुरीने साफ करून झालं ना व्यवस्थित की आपण हे बघा असं हे फुलायला येतात मशरूम. फुललेले मशरूम खातात तसं, पण बाजारात फुललेले मशरूम येत नाही. गावाला ठीक आहे, फुललेले मशरूम मिळतात, थोडेफार फुललेले, जास्त फुललेले नाही खायचे. हे बघा, आता हे मी हे पाण्यात घालून घेते. हे बघा, अशा प्रकारे हे बाकीचे असे मशरूम तुम्ही असे साफ करून घ्या. बघा, सुरीने तर एकदम व्यवस्थित येते. बघा, डायरेक्ट तुम्ही धुतलं आणि कापून घातलं तसं नाही होत. हे अशा प्रकारे हे मशरूम साफ करून घ्यायचे. साफ करणं हे महत्त्वाचं आहे. हे बघा, हे बघा किती अलगद असं सुरीने तर अलगद येतं. हे बघा असं, आणि मग हे कडेचं असं काढून टाकायचं. हे बघा, अशा प्रकारे मी आता हे मशरूम सर्व साफ करून घेते. हे बघा, अशा प्रकारे हे मशरूम साफ करून घ्यायचं. आणि नंतर हे साफ करून झाल्याच्या नंतर 2-3 पाणी स्वच्छ धुवायचं. मी आता हे कोमट पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये मी हे मशरूम टाकून घेते. हे बघा, हे मी असं ना कोमट पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये हे टाकून ठेवते साफ करून झाल्यावर. आता मी हे सर्व साफ करून घेते. बघा, स्वच्छ साफ करून धुवून मी हे मिठाच्या पाण्यामध्येच परत ठेवलं आहे. आणि आता आपल्याला हे कापायला घ्यायचे आहेत. आता आपण हे कापायला घेऊया.
हे बघा, आपण अशा पद्धतीत कापून घ्यायचे. तुम्हाला बारीक वगैरे करायचे असेल तरी तुम्ही बारीक करू शकता, पण अशा पद्धतीत कापले ना तर छान होतात. आपण पिझ्झा बिझ्झा करतो ना त्याच्यावर ठेवताना पण अशा पद्धतीत कापून घ्यायचे. हे बघा, आता अशा पद्धतीत मी हे सर्व मशरूम कापून घेते. हे बघा, ह्याला रोवनासुद्धा म्हणतात गावाला. आता हे बघा, अशा पद्धतीमध्ये हे मी बाकीचे पण सर्व कापून घेते. बघा, आपण हे सर्व कापून घेतलेलं आहे. कापून घेतल्याच्या नंतर पण मी हे मिठाच्या पाण्यातच ठेवणार. बनवेपर्यंत वेळ लागतो ना, आणि नंतर मग आपण हे बनवायला घेऊया. बनवायला घेताना व्यवस्थित पाणी पिळून वगैरे घेणार. आता आपण मशरूम आणि मटर मशरूम बनवायला घेऊया. मी पॅनमध्ये तेल, अर्धा पळी आणि 1.5 चमचा तूप तापायला ठेवलं आहे. हे तापून झाल्यावर आपण आता करायला घेऊया. हे बघा, हे तेल तूप तापलं आहे. मी हे तमालपत्र, जिरं, धने, लवंगा घेतले आहेत, खडे मसाले म्हणतात त्याला. थोडीशी बडीशेप घेतली. आता ही व्यवस्थित थोडीशी भाजली काय त्यामध्ये आपण कांदा वगैरे घालून घेऊया. हे बघा, छान हे भाजलं गेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये हे दोन बारीक केलेले कांदे आहेत ना ते घालून घेऊया. कांदा टोमॅटोची पेस्ट करून केलं तरी चालतं. तुम्हाला ढाबा स्टाईल करायचं असेल तरी पण हे कांदा पेस्ट बारीक करून करायचं. हे आपण घरगुती पद्धतीमध्ये करतोय ना, ह्या पद्धतीमध्ये पण अगदी छान होतं मटर मशरूम. आता हा कांदा थोडा व्यवस्थित असा नरम होऊ देऊया, म्हणजे थोडासा त्याचा कलर बदलायला हवा आहे, तोपर्यंत परतून घेऊया. हे बघा, कांदा नरम झाला तसा मी ह्या एक मोठा टमाटर तो पण असा ना हे बारीक करून घेतला आहे. आपली कटर मशीन असते ना त्यामधून बारीक केलं ना तर व्यवस्थित बारीक होतात. आणि आपण असा छान परतून घेऊया. कांदा टोमॅटो छान व्यवस्थित नरम होऊ द्यायचे आपण. त्यासाठी नरम होऊ देण्यासाठी थोडं स्लो आणि फास्टच्या मध्ये हे ठेवून आपण झाकण मारून ठेवूया थोडा वेळ, आणि थोडं स्लो आणि फास्टच्या मध्ये गॅस ठेवूया आणि मध्ये मध्ये परतून बघूया. हे बघा, कांदा टोमॅटो असे नरम होत आलेत ना, मी थोडा गॅस फास्ट केला आहे. आणि आता आपल्याला ह्यामध्ये ही आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ताची मी पेस्ट घेतली आहे 1.5 चमचा, ती घालून घेऊया आणि व्यवस्थित असं परतून घेऊया.
हे बघा छान असं परतून घेतल्यावर मी गॅस पूर्ण बारीक ठेवून आपल्याला ह्यामध्ये मसाले घालायचे आहेत. हे बघा मी हळद, हिंग, मालवणी मसाला, गरम मसाला, लाल तिखट मसाला घेतला आहे. हे मी किती काय काय मसाले घेते ना ते माझ्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिते आणि मी बरोबर लिहिते, उगाच चुकीचं असं काही लिहित नाही, कारण आम्ही जे खातो तेच तुम्हाला मी रेसिपी दाखवते आहे. मग नंतर टाकणं वगैरे असं काय असेल ते पण मी तुम्हाला नंतर सांगू शकते. आणि मग मी व्यवस्थित असं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी साहित्य लिहिते. आता हा आपण व्यवस्थित मसाला परतून घेऊया. आपण हा मसाला थोडा वेळ झाकण मारून थोडं त्याचं कच्चं पण जाण्यासाठी थोडा वेळ शिजवू देऊया. हे बघा तेल असं छान असं बाजूला हे झालं आहे, त्यामुळे आता आपल्याला ह्यामध्ये हे मी स्वच्छ धुवून मटर घेतलेले आहेत ते आपण घालून घेऊया आणि छान असं परतून घेऊया. आणि मटर शिजायला वेळ लागतो, मशरूम शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे यामध्ये आपण आता थोडं पाणी घालून हे मटर आधी शिजू देऊया. हे बघा मी काजू वाटलेले ते पाणी घेते, यामध्ये अजून थोडं हे पाणी घालून आपण हे शिजू देऊया. बघा छान असं परतून घ्यायचं, छान होते अशा पद्धतीमध्ये भाजी ही मटर मशरूम मसाला. आता हे थोडा वेळ झाकण मारून वाफेवरती मटर शिजू देऊया. हे बघा यामध्ये आपण किती पाणी घातलेलं तेवढं पाणी व्यवस्थित असं सुकत आलं आहे आणि थोडे असे मशरूम हे मटर आहेत ना ते व्यवस्थित झालेत. आता आपल्याला ह्यामध्ये मशरूम घालून घेऊया. हे बघा मी व्यवस्थित स्वच्छ त्या मिठाच्या पाण्यातनं पण काढून धुतले, असा थोडासा काळा राप निघतो, त्यामुळे हे मशरूम व्यवस्थित स्वच्छ धुतले गेले पाहिजे. आता हे व्यवस्थित असे आपण परतून घेऊया आणि आपल्याला ह्यामध्ये थोडं अजून पाणी घालायचं आहे, त्यामुळे ते अजून व्यवस्थित शिजले जाणार मटर वगैरे मशरूम वगैरे. आता मी यामध्ये थोडं पाणी घालून घेते आणि आता व्यवस्थित असं परतून घेते. हे बघा मी छान असं परतून घेतलं. आता आपल्याला छान अशी चव येण्यासाठी आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, जेणेकरून ते मशरूमला वगैरे व्यवस्थित लागलं जातं. आणि आपल्याला अजून चव वाढवण्यासाठी ही मी कस्तुरी मेथी घेतली आहे. त्याने ती लवकरच घालून घेतली ना का छान अशी चव येते. ती अशी कस्तुरी मेथी घालून घ्यायची. आणि अजून चव वाढवण्यासाठी हे मी धना पावडर आणि जिरा पावडर ही घरातच मी भाजून ही पावडर केलेली आहे, त्याने अशी छान अशी चव येते. त्यामुळे ह्या भाजीला ढाबा स्टाईल ही भाजी होते आपली अगदी. आणि आता ही अशी व्यवस्थित ढवळून घेते.
हे बघा, ह्याच्यामध्ये कस्तुरी मेथी घातल्यामुळे किती छान असा सुगंध आला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये थोडीशी काजू पेस्ट मी घालून घेते, जेणेकरून ग्रेव्ही आपली व्यवस्थित अशी जाड होते. आणि व्यवस्थित आता हे परतून घेते. हे बघा, व्यवस्थित असं परतून घेऊया. आता हे परतून घेतल्याच्या नंतर आपण हे झाकण मारून मंद आगीवरच शिजवू द्यायचं आणि मध्ये मध्ये झाकण काढून बघायचं. हे बघा, छान असं आपलं हे शिजत आलं आहे. तरी पण आपल्याला अजून थोडंसं दाटसर करायचं आहे ना, त्यामुळे आता झाकण न ठेवता हे शिजू देऊया. हे बघा मंडळी, छान अशी आपली मटर मशरूम मसाला तयार झालेला आहे. आणि आता ही बघा किती जरी एवढी पातळ वाटते थोडीशी ना, ती पण आपण थंड झाल्यावरती व्यवस्थित दाट होऊन जाते, मस्त लागते. अगदी नक्की करून पहा. मशरूम तर आपल्या इथे मुंबईला पण मिळतात, गावाला त्याला रोवणं मिळतात, गावाला पण मिळतात. तर आपण हे नक्की करून पहा. आता मी हे गॅस बंद करून यामध्ये कोथिंबीर घालून घेते. हे बघा, गॅस बंद करून आपण ह्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर नाही घातली आणि कस्तुरी मेथी असली तरी चव येते, पण आहे म्हणून मी आपली कोथिंबीर घालून घेते. तर अशा पद्धतीने आपण मटर मसाला मशरूम तयार करा, छान लागतो. हे बघा मंडळी, छान असा आपला मटर मशरूम मसाला तयार झालेला आहे. अशा छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल आपले मनापासून अगदी धन्यवाद.